अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सर्वात मोठी जर कुठली समस्या असेल तर ती म्हणजे पैसा. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण हवा तितका पैसा आपल्याला मिळत नाही. घरातले 4 लोक कमावते आहेत, मात्र तरीही पैसा पुरत नाही. डोक्यावर कर्जाचा डोंगर आहे, कर्ज कमी होत नाही. खूप प्रयत्न करूनही ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या सुटत नाही. आपल्यापैकी 90% लोकांच्या आयुष्यात ह्या समस्या असतात. बघा, कर्म आणि कष्ट एका बाजूला, उपाय आणि सेवा दुसऱ्या बाजूला. जेव्हा खूप कष्ट, चांगले कर्म करूनही आपल्याला जेवढं हवं तेवढं मिळत नाही, तेव्हा समजून जा की आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. पण जेव्हा तुम्ही कर्म चांगले करताय, कष्ट करताय, मेहनत करताय, त्याच्यासोबत जेव्हा तुम्ही उपाय करताय तेव्हा ते उपाय तुमच्या कर्माला, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळवून देतात आणि तुम्हाला जे हवं ते मिळवून देतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घराकडे पैसा आकर्षित होण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जर हा एक उपाय तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात कितीही दारिद्र्य असेल, कितीही गरिबी असेल, कितीही घरात नकारात्मकता असेल, ती दूर होईल. पैशांची प्रत्येक अडचण संपून जाईल आणि चहूबाजूने तुमच्याकडे लक्ष्मी खेचून येईल. खूप कर्ज झालं जे उतरत नाहीये ते कर्ज कमी व्हायला सुरुवात होईल. तुम्हाला कळणार नाही, पण कुठून ना कुठून तुमच्याजवळ पैसा येत राहील. बघा, आपण <clears throat> नेहमी म्हणतो, लहानपणापासून तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की जेव्हा लाल रंगाचा ड्रेस घातला की माझ्यासोबत काहीतरी चांगलं घडतं. जेव्हा एक्झाम सुरू असते तेव्हा पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला तेव्हा पेपर सोपा जातो. आता प्रत्येकाची चॉईस किंवा प्रत्येकासाठी वेगळं असेल की महिन्यातली 15 तारीख आली की माझ्यासोबत काहीतरी चांगलं घडतं, महिन्यातली 20 तारीख आली की काहीतरी अघटित घडतं. म्हणजे ह्या गोष्टी आपण मानतो. ह्या ज्या काही गोष्टी आहेत, शुभ अशुभ, काही तारखा असतील, काही कलर आहेत, ह्या गोष्टी आपण मानतो, कारण त्या गोष्टी आपल्याला आपल्या नशिबानुसार साथ देतात. असाच एक अंक मी तुम्हाला आता सांगणार आहे, जो अंक तुमचं नशीब बदलवणार आहे, तुमच्या नशिबाला साथ देणार आहे. बघा, जो दिवस तुम्हाला आवडीचा आहे, म्हणजे कुणाला गुरुवार आवडतो, ऑलमोस्ट लोकांना गुरुवार आवडतो, आपला स्वामींचा दिवस आहे. कुणाला शुक्रवार आवडतो, कुणाला मंगळवार आवडतो, कुणाला रविवार आवडत असेल, कुणाला सोमवार आवडत असेल. ज्याला जो दिवस आवडतो त्या दिवशी ही रेमेडी, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे एक हिरव्या रंगाचा पेन. हिरव्या रंगाच्या शाईचा एक पेन घ्यायचा आहे आणि तुम्हाला 50 रुपयांची किंवा 100 रुपयांची नोट, शक्यतो 50 रुपयांची ब्ल्यू शेडमध्ये, हिरव्या शेडमध्ये जी नोट असते ती घेतली तर उत्तम राहील, किंवा मग तुम्ही 100 रुपयांची नोट घेतली तरीही चालेल. 50 किंवा 100 रुपयांची नोट घ्यायची आहे. संपूर्ण नोटीला मागून पुढून अत्तर लावायचं आहे. शक्यतो गुलाब अत्तर लावा, नसेल तर तुमच्याकडे जे कुठलं अत्तर असेल ते लावलं तरीही चालेल. संपूर्ण नोटीला अत्तर लावून घ्यायचं आहे. हे अत्तर थोडंसं सुकलं की त्याच्यानंतर त्या नोटीवर मी जो अंक सांगतीये तो अंक लिहायचा आहे. सगळ्यात पहिले त्या नोटीवर तुम्हाला काढायचा आहे 9, 9, ज्याला 9 असे इंग्लिशमध्ये आपण म्हणतो. नोटीवरती 9 हा अंक तुम्हाला काढायचा आहे. 9च्या पुढे एक छोटासा डॉट म्हणजे एक स्पेस द्यायचा आहे. त्याच्या पुढे तुम्हाला 4 म्हणजे 4 हा अंक काढायचा आहे आणि त्या 4च्या पुढे तुम्हाला 5 हा अंक काढायचा आहे, 5. 9 4 5, 9 4 5, 9 4 5. बघा पुन्हा एकदा 9 4 5, 9 4 5, 945, 945, 9 4 5 हा अंक बघा. सगळ्यात अगोदर हा अंक कशाशी संदर्भात आहे तो मी तुम्हाला सांगते. सगळ्यांनाच माहिती आहे की 9 हा अंक शुक्राचा कारक आहे. शुक्र ग्रह हा पैसा देणारा, आपल्याकडे पैसा अट्रॅक्ट करणारा ग्रह आहे. शिवाय 9 हा अंक बृहस्पती देवांना समर्पित आहे. ज्याचा बृहस्पती ग्रह मजबूत असतो त्याच्याकडे कधीच दरिद्रता किंवा गरिबी राहत नाही. जर आपल्याला श्रीमंत व्हायचं असेल, पैसा हवा असेल तर बघा बृहस्पती आणि शुक्र मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सगळ्यात पहिले 9 हा अंक लिहिलाय. 9 हा अंक त्या नोटीवर लिहिल्याने तुमच्या आयुष्यात एक वेगळा संयोग घडून येईल आणि हा संयोग तुम्हाला धनप्राप्तीपर्यंत घेऊन जाईल. त्याच्या पुढे जर 4 आणि 5 हा अंक तुम्ही लिहिलेला आहे तर 4 आणि 5 यांची बेरीज पुन्हा एकदा होते 9. बघा 9 हा अंक शुक्राचा आणि बृहस्पतीचा कारक असला तरी हा अंक नवग्रहांशी सुद्धा निगडीत आहे. नवग्रहांपैकी एक जरी ग्रह अस्थिर झालेला असेल तर तुमचं नशीब जे आहे ते अस्थिर होतं, भाग्य साथ देत नाही, मग सतत विघ्न येतात, अडथळे येतात, अडचणी येतात, हातातोंडाशी आलेला घास निसटून जातो, बरेच प्रॉब्लेम होतात. पण जेव्हा तुम्ही 9 हा अंक लिहिता तेव्हा नवग्रहांपैकी एक जरी ग्रह अस्थिर झालेला असेल तर तो ग्रह स्थिर होतो. नवग्रहांचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो आणि जेव्हा नवग्रह तुम्हाला आशीर्वाद देतात, त्यांची कृपा तुमच्यावरती राहते, तेव्हा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक वाईट असणारी गोष्ट चांगल्याकडे जाते. जे अपघात घडत होते, जे काही तुमच्याकडे दारिद्र्य येत होते ते कुठेतरी कमी होत जाते. बघा खूप साधा हा नंबर आहे, पण हा अंक तुमच्या आयुष्यात तुम्हाला धन देणारा अंक आहे. आता <clears throat> 945 हा अंक त्या नोटीवरती तुम्ही लिहिला की त्याच्यानंतर तुम्हाला त्या नोटीवरती थोडीशी एक चिमूटभर दालचिनीची पावडर घालायची आहे. दालचिनीच्या पावडरीसोबत एक हिरवी इलायची वेलची घालायची आहे, एक फुलवाली लवंग तुम्हाला तिथे ठेवायची आहे आणि एक चिमूटभर कच्ची बडीशेप ठेवायची आहे. सांगितलेलं सर्व साहित्य नोटीमध्ये ठेवल्यानंतर त्या नोटीची घडी चौकोनी गोल जशी जमेल तशी घडी करायची आहे आणि ही नोटीची घडी तुमच्या उजव्या हाताच्या मुठीत घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा माता लक्ष्मीचं स्मरण करा. ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. माता लक्ष्मीचं स्मरण केल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे की 949 हा अंक मला खूप पैसा देणार आहे. 949 हा अंक माझ्या आयुष्यात आता श्रीमंती आणणार आहे. तुम्हाला समजा 1 लाख रुपयांची गरज आहे, 50,000ची गरज आहे, तुम्हाला म्हणायचं आहे 949 हा अंक मला आत्ता 1 लाख रुपये देणार आहे. जेवढी तुम्हाला पैशांची गरज असेल ती गरज तिथे तुम्हाला पॉझिटिव्हिटीने पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन तुम्हाला सांगायचे आहे आणि त्याच्यानंतर ही नोट तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, तुमच्या पाकिटात, तुमच्या जवळ ठेवायची आहे. रात्री झोपताना ही नोट पाकिटातून काढायची. ही नोट उशीखाली तुमच्या म्हणजे जी उशी आहे, पिलो आहे, तिच्या कवरमध्ये किंवा बेडशीटच्या खाली ठेवायची. जेव्हा सकाळी उठाल, आंघोळ वगैरे कराल तेव्हा ही नोट पुन्हा आपल्या कपाटात किंवा आपल्या पर्समध्ये ठेवायची. जिथे धन येतं, जिथे पैसा असतो अशा ठिकाणी ही नोट तुम्हाला ठेवायची आहे. धन कधी कमी पडणार नाही, पैशांची समस्या कधी येणार नाही, तुमच्याकडे पैसा खेचून येईल, दुपटीने येईल, जी काही आर्थिक समस्या आहे ती सुटत जाईल. कमीत कमी तुम्हाला एक 2, 2.25 महिने ही नोट जवळ ठेवायची आहे. 2 महिने ठेवू शकता किंवा 6 महिने ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला वाटेल की आता पैसा छान आलेला आहे, खरंच पैशांची समस्या सुटलेली आहे, आर्थिक अडचण दूर झालेली आहे आणि तुम्हाला हवं ते सगळं मिळालेलं आहे, त्यावेळेस ही जी नोट आहे ती पर्समधून काढायची, कुठल्याही मंदिरात जायचं आणि तिथे दानपेटी जी असते त्या दानपेटीमध्ये ती टाकायची. बघा, हा उपाय केल्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला अनुभव येईल. न येणारा पैसा येईल, कुणी घेतलेला पैसा रिटर्न येईल, कुणी कर्ज तुमचं ठेवलं असेल ते कर्ज तुम्हाला पुन्हा म्हणजे कुणीतरी तुमच्याकडे पैसे घेतले असतील तर तो व्यक्ती तुमचे पैसे तुम्हाला परत करेल. डोक्यावर असणारं कर्ज कुठेतरी उतरत जाईल. सगळ्या तुमच्या धनाच्या समस्या आहेत ना त्या अगदी या काही महिन्यांमध्येच संपून जातील. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.